श्री नामना कथासार अध्याय सत्तावीस भरतारी नाथाची कथा या अध्यायाचे नित्यपठन केले असता हरवलेले वस्तू पुन्हा सापडेल अध्यायाला सुरुवात होते त्यावेळी अवंतीनगरात शुभविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सुमेधावती नावाची एकुलती एक कन्या होती ती फार रूपवान होती एके दिवशी ती आपल्या आईवडिलांच्या शेजारी बसली असता तिचे लग्न करावे असा विचार राजाच्या मनात आला लगेच तो म्हणाला सुमेधावती आता उपवर झाली आहे तेव्हा तिच्या रूपात शोभणारा वर शोधून पाहावा त्यावर सुमती प्रधान म्हणाला माझ्या मनात एक विनंती करायची आहे ती अशी की आता आपले पण दिसू लागले आहे आपणास मुलगा होईल असे वाटत नाही तेव्हा सुमेधासाठी जो मुलगा शोधायचा त्यालाच राज्यावर बसवावे तोच तुमचा प्रतिपाळ करेल आणि उत्तम राज्यकारभार सांभाळेल सुमती मंत्र्याची गोष्ट राजाने मान्य केली मुलगी देऊन मुलगा घ्यायचा असतो शुभविक्रम प्रधानाला म्हणाला तुम्ही आता असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी कृपेने तो ज्याच्या गळ्यात माळ घालीन त्याला राजावर बसवावे त्याच्याशी सुमेधावतीचा विवाह करावा हा विचार मला चांगला वाटतो शुभविक्रम राजाने सुचवलेला मार्ग प्रधानाचाही आवडला मग त्याने एक सुमुतावर एक मोठा मंडप उभारला बुड्या तोरणे वगैरे लावून सर्व नगरात धामधूम सुरू झाली नंतर हत्तीला सजवून त्याच्या सोंडे दिव्यमाळ देऊन त्याला नगरात सोडले त्याला प्रधान सरदार मानकरी व सगर नगर असे पुष्कळ लोक त्या हत्तीच्या मागोमाग जात होते हत्तीने प्रथम सभा मंडपातील सर्व लोक पाहिले तिथे त्याने कोणाच्याही गळ्यात माळ घातली नाही नंतर तो शहरात चालू लागला संपूर्ण नगर फिरत फिरत शेवटी तो किल्ल्याजवळ येऊन उभा राहिला तिथून तो पुढे जाईना त्यावेळेस किल्ल्यावर विक्रमासह आठ जण पहारेकरी होते त्या सर्वांना राजाने खाली बोलवले ते आल्यावर त्यापैकी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने मोठ्या आनंदाने माळ घातली ती घालताच वाद्य वाजू लागली व वा सर्वांना फार आनंद झाला मग विक्रमास मोठ्या सन्मानाने हत्तीवर बसून वाजत गाजत सुशोभित केलेल्या सभामंडपात आणले सिंहासनावर बसवले तेव्हा हा कुंभार आहे असे लोक बोलू लागले ही गोष्ट राजाच्याही कानावर आली त्याने प्रधानास एकांती नेऊन सांगितले हा कुंभार आहे अशी लोकात चर्चा होत आहे हे जर खरे असेल तर आपली मुलगी त्याला देणे योग्य नव्हे राजाचे म्हणणे ऐकल्यावर प्रधानही काळजीत पडला मग त्याने विचार करून विक्रमाच्या आठ साथीदारांना बोलवून आणले व विक्रमाच्या जातीची चौकशी केली तेव्हा ते म्हणाले विक्रम जातीचा कोण आहे हे आम्हाला नक्की माहीत नाही पण त्याला कुंभार म्हणतात कुंभार लोकात चौकशी केली तर त्याच्या जातीचे खात्रीलायक माहिती मिळेल हे ऐकल्यावर प्रधानाने कमट कुंभाराला बोलावले व त्याच्याजवळ एकांतात विचारपूस केली तेव्हा तो म्हणाला मिथिला नगरीच्या राजाची कन्या सत्यवती याची माता व स्वर्गात राहणारा सुरोचंद गंधर्व हा याचा पिता होय कुंभाराकडून ही माहिती ऐकल्यावर प्रधानाला फार आनंद झाला मग प्रधान कमटासह राजाकडे गेला व घरी हकीकत्याने राजाला सांगितले त्यामुळे राजालाही फार समाधान वाटले मग खुद्द सत्यवर्मा राजाला घेऊन येण्यास राजाने प्राधान्य सांगितले त्यामुळे सर्व संशय मुळापासून फोडला जाईल असे सुचवले राजाने या गोष्टीस लगेच मान्यता दिली त्याप्रमाणे प्रधान कमटाला बरोबर घेऊन सत्यवर्मा राजाला आणण्यासाठी मिथिला नगरीत गेला सत्यवर्माने तिथे त्याचा उत्तम प्रकारे आदर सत्कार केला मग कमठाने राजाला वंती नगरातील विक्रमाची सर्व हकीकत सांगितली व सर्वोच्च गंधर्व स्वर्गात गेल्याचेही सांगितले शेवटी तो राजाला म्हणाला महाराज विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांना संशय आहे तेव्हा आपण आमच्याबरोबर तेथे येऊन सर्वांची संशय निवृत्ती करावी सत्यवर्माला ते ऐकल्यावर फार आनंद झाला तो स्वतः अवंतीला आला व त्याने आपल्या कन्येला सत्यवतीला भेट दिली तेव्हा सर्वांच्या मनातील संशय दूर झाला मग विक्रमास मोठ्या ताटात जय जयकारात राज्याभिषेक झाला त्यावेळी पुष्कळ दान धर्म केला हा समारंभ झाल्यावर शुभ विक्रम राजाने आपली कन्या सुमेधावती विक्रमास अर्पण केले तो लग्न समारंभ ही मोठ्या थाटात झाला शेवटी सत्यवर्मा राजाने आपले राज्य विक्रमाला अर्पण केले विक्रम धोनी राजांचा राजा झाला व भरतरी युवराज झाला ते दोघे एकमेकांच्या विचाराने अवंती केला राहून राज्यकारभार पाहत होते तेव्हा सुमती प्रधानाच्या मनात आले की आपली पिंगला ही भरतरीला द्यावी हे मनात एक येताच एके दिवशी त्याने विक्रमाजवळ ही गोष्ट काढली प्राधानाचे म्हणणे विक्रमाने लगेच कबूल केले व लग्नातिथी ठरवून टाकली परंतु मध्येच एक विक्षेप पाहिला भरतरी कोणत्या जातीचा आहे याची चौकशी करण्यासाठी एका परटाने प्रधानाला सुचवले तेव्हा त्याने ते कुंभाराला विचारले असता कमठाने आपणास काही माहीत नसल्याचे सांगितले मग त्याने सत्यवतीला विचारले परंतु तिनेही हा माझ्या ठिकाणी झालेला मुलगा नसल्याचे सांगितले मग प्रधानाने विक्रमाकडे चौकशी केली विक्रमालाही त्याची काहीच माहिती नव्हती त्याने त्याला भाऊ मानले होते एवढे शेवटी प्रधानाने प्रत्यक्ष भरतारीलाच माहिती विचारली भरतारीने आपली सर्व हकीकत सविस्तर निवेदन केली ते ऐकून प्रधानाने त्याला सांगितले जर सूर्याच्या विर्यापासून तुम्ही उत्पन्न झाला आहात तर सूर्याला लग्नासाठी येथे बोलवा तो तुमचा पिता असल्याने येथे नक्की येईल प्रधानाच्या या म्हणण्याला भरतरीने लगेच मान्यता दिली भरतरीने अंगणात उभे राहून सूर्याची प्रार्थना केली की, की जर मी तुझा मुलगा असेल तर माझ्या लग्नासाठी येथे येऊन सर्वांच्या संशयाची निवृत्ती करावी पुत्राची प्रार्थना ऐकून सूर्य लगेच भूतलावर अवंतीनगरात आला त्याने प्रथम सुमती प्रधानाची भेट घेतली आणि त्याला सांगितले मनात कोणताही संशय न बाळगता माझा मुलगा जो भरतरी त्याला तू तुझी पिंगला मुलगी दे लग्नासारख्या मंगल कार्याला नवऱ्या मुलाचा बाप जवळ असावा असे तू म्हणशील तर त्या बाबतीत तू निश्चिंत राहा प्रत्यक्ष देवांकडून जय जयकार करून पुष्पवृष्टी करवीचंदन धर्व त्यालाही या लग्न समारंभासाठी येथे पाठवून देईल पण मी जर येथे लग्न समारंभासाठी राहिलो तर पुष्कळ लोक माझ्या तेजाने बाजून जातील सूर्याने स्वतः येऊन इतके सगळे सांगितल्यावर प्रधानाची शंका पेटली आणि त्याने लग्न समारंभाला आरंभ केला भरतरीच्या लग्नाच्या दिवशी सीमांत पूजनाच्या प्रसंगी विक्रम राजाचा पिता सुरवला भेट घडवली तेव्हा सुरोचंद गंधर्व प्रधानच म्हणाला तू फार दैववान आहेस म्हणूनच द्रुमिनारायणाचा अवतार जो भरतरी तो तुझा जावे झाला जा हा प्रत्यक्ष मित्र वरुणीचा सूर्याचा पुत्र होय अशा तऱ्हेने भरतरीची मूळ कथा सांगितल्यावर प्रधान सर्वचनाच्या पाया पडला आणि अग्र गंधर्वाने सीमांत पूजनासाठी त्याला मंडपात घेऊन गे गेला गंधर्वाने मानवी रूप घेतले होते सीमांत पूजनाचा समारंभ संपल्यावर वधूवारांना आशीर्वाद देण्यासाठी स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी केली ते पाहून मंडपातील सर्व लोकांनी टाळ्या वाजून जयघोष केला नंतर पाच दिवस हा समारंभ मोठ्या ताटाने साजरा झाला मग सर्वांचा उचित गौरव करून सर्वांचा निरोप घेतला लग्नाच्या प्रसंगी राजाने अपार धन वाटले सुरचंद गंधर्व व सत्य होते मुलांच्या लग्नात व्याही व म्हणून निर्मित होते सुरचंद सर्वांचा निरोप घेऊन तो स्वर्गात परत गेला लग्नानंतर भरतरी व पिंगला एका विचाराने राहू लागली पुढे काही दिवसांनी भरतरीने दुसऱ्या खूप स्त्रिया केल्या त्याला एकूण बाराशे स्त्रिया होत्या पण त्यात मुख्य पट्टर आणि अर्थात पिंगलाच होती ती दोघे अत्यंत प्रेमाने वागत असत त्यांना असताना एक एकमेकांशिवाय गटिका बरही चैन पडत नसे अशा तऱ्हेने बरतरी राजा सर्व सुखांचा पूर्ण उपयोग घेत असता बरीच वर्ष उलटली एके दिवशी बरतरी अरण्यात शिकारीसाठी जात असता सोहळ्याने त्याला पाहिले व त्याच्या मनात विचार आला की माझे दोन पुत्र एक अगस्ती व दुसरा बरतरीनाथ त्यापैकी अगस्तीने परमेश्वराची प्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले पण दुसरा बरतरीनाथ मात्र राजवैभवात गुंतला त्याला विषयाचा प्याला गोड वाटत आहे त्यामुळे तो सर्वस्वी हितापासून वंचित झाला तेव्हा आता हा आपले हित साधून घेईल असा काहीतरी उपाय केला पाहिजे भरतरीने स्वहिताचा मार्ग पाहावा म्हणून सूर्याने पृथ्वीवर येऊन दत्तात्रयांची भेट घेतली सर्व वृत्तांत निवेदन केला व आपल्या मनातील हेतो त्याला सांगितला ते ऐकून दत्तात्रयांनी सूर्याला सांगितले तू भरतरीची चिंता करू नकोस आपल्या स्थानी तू परत जा मी त्याला नातपंथी म्हणून मिरून प्रयलॉक्यात नावाजण्याजोगा करेन भरतरी हा माझ्या आशीर्वादीने चिरंजीव बने पूर्वीचे जे भविष्य वर्तून ठेवलेले आहे त्याप्रमाणे घडून आल्याशिवाय राहणार नाही आता तू पुत्राविषयी कसलीही काळजी न करता स्वस्त मनाने जा मला जसे योग्य वाटेल तसे मी करीन अशा तऱ्हेने सूर्याचे समाधान करून त्याची पाठवणी केली आणि दत्तात्रेय भरतरीकडे गेला इकडे भरतरी अरण्य शिकारीला गेला त्याचबरोबर असंख्य सेना होती चैत्र महिना होता ऊन रणरणले होते तिसरा प्रहर असल्याने तानेने सर्व सैन्य हळूहळू लागले त्यांनी इकडे तिकडे फिरून बराच शोध केला परंतु त्यांना पाणी सापडे सर्वजण व्याकुळ होऊन गेले कोणी झाडपाला खाऊ लागले तर कोणी लघुशंका केली लघुशंका प्राशन केली राजाही पाणी पाणी करत होता त्याच्याही हिघाला कोरड पडली बोलण्याचे अवसानही त्याला राहिले नाही अशी सर्वांची कठीण अवस्था होऊन बसलेली ते पाहून दत्तात्रेयने एक मायावी सरोवर निर्माण केले त्यात कमळे होते काटावर मोठमोठे वृक्ष असून ते फळांनी व फुलांनी बहरलेले थंडगार वारा सुटलेला पक्षांचा किलबिलाट चाललेला अशा सुंदर व रमणीय स्थानी दत्तात्रेय आश्रम बांधून राहिलेले दिसत होते पाण्यासाठी भटकत असताना हे रम्य सरोवर भरतरीच्या दृष्टीस पडले तो एकटाच पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी गेला पाणी पिणार इतक्याच पलीकडे दत्तात्रेयने ओरडून म्हटले थांब थांब पाण्याला स्पर्श करू नकोस तू कोण आहेस तुझे नाव काय ते सर्व मला प्रथम सांग हे शब्द ऐकून बघू लागला तो त्याला दत्तात्रय दिसले त्यामुळे त्याला भीती वाटू लागली त्यांच्या तू कोण ते सर्व मला शांतपणे सांग व मग पाणी पी नाहीतर तू मरून जाशील हे ऐकून भरतरी प्रथम दत्तात्रयांच्या पाया पडला मग त्याने आपली सर्व हकीकत त्याला सांगितली व अजूनपर्यंत मी गुरु केला नाही असेही सांगितले ते ऐकून दत्तात्रेय म्हणाले ज्या अर्थी तू अजूनपर्यंत गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहेस तुला अद्याप कोणी गुरु मिळाला नाही त्याअरती तू पूर्वीचा पापी आहेस तेव्हा तू पाण्याला शिवू नकोस पाण्याला स्पर्श करशील तर हे सर्व तळे कोरडे पडेल आणि माझ्या रागाने तू मात्र नाहक भस्म होऊन जाशील अशा प्रकारे दत्तात्रेयाने भरतरीचा तिरस्कार केल्यावर तो दत्तात्रयांच्या पाया पडून नम्रपणे प्रार्थना करू लागला की महाराज माझा जीव तहानेने व्याकुळ झाला आहे आपण अनुग्रह देऊन मला पाणी पाजावे अशा प्रकारे राजा दत्तात्रेयाला विनवू लागला तेव्हा दत्तात्रेयाने सांगितले तुला अनुग्रह देण्या की पात्रता नाही शंकर ब्रह्मदेव यांसारखे लोक माझ्या अनुग्रहासाठी विनवण्या करतात आणि असे असतानाही तू मात्र मला अनुग्रह करावाय सांगतोस हे कसे शक्य आहे त्यावर भरतरी म्हणा ते काहीही असो पण तुम्ही कृपाळू संताहात दया क्षमा शांती तुमच्या अंगी आहे तेव्हा कृपा करून मला पाणी द्यावे नाहीतर मी प्राणरहित होईल तेव्हा दत्तात्रयांना दया तो म्हणाला तू एवढे बोलतोस तर मी, बोलतो मी तुला अनुग्रह देईन पण तुला इथे बारा वर्षापर्यंत तपश्चर्या करावी लागेल गे त्यावर हो राजा म्हणाला आता माझा प्राण चालला आहे आणि पुढे बारा वर्ष कोणी पाहिली आहेत मग दत्तात्रेयाने त्याला समजावून सांगितले तू मनाने संकल्प सोड म्हणजे मी तुला पाणी देतो त्यामुळे तुझ्या सर्व बाधा चुकतील तुला वैभव सोडावे लागेल विरक्त व्हावे लागेल हे सर्व तुला पसंत असेल तर बघ दत्तात्रयांची विचित्र व कठीण अट ऐकून राजाची मती गुंग झाली तो विचार करू लागला शेवटी त्याने विचार करून दत्तात्रेयाला सांगितले मी अजून प्रपंचातून मुक्त झालो नाही मी गयावर्जन करून आईवडिला त्यांच्या ऋणातून मुक्त होईल ही सर्व ऋणे अजून मला पेडायची आहेत तेव्हा आणखी बारा वर्ष मला प्रपंच करण्याची परवानगी द्यावी मग दत्तात्रेयने राजाचे हे म्हणणे मान्य केले व त्याला पिण्यास पाणी देऊन अनुग्रह दिला त्याच्या मस्तकावर आपला वर्धहस्त ठेवून कानात बीज मंत्र सांगितला व आपण दत्तात्रेय असल्याची त्याला ओळख दिली नंतर मायेचा सरोवरासह आपण गुप्त झाले इकडे पाणी वाचून सर्व तळमळत होते त्यामुळे हे सर्व व्यर्थ गेले असे भरतरीला वाटू लागले त्याने दत्तात्रेयांची प्रार्थना केली दत्तात्रेयाने त्याची प्रार्थना ऐकून भोगावतीचे पाणी आणून सर्वांचे समाधान केले कामधेनूचे स्मरण करून अन्नही निर्माण केले शेवटी राजाने भोगावतीत स्नान स्नान केले सैन्यासह भोजन केले आणि पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नगरात गेला मग दत्तात्रेयही भोगावती व कामधेनूस रवाना करून आपण निघून गेले श्री नवनाथ कथासार अध्याय सत्तावीस समाप्त होत आहे